nashikच्या कळवण तालुक्यातील अभोणा इथल्या शांताराम बागुल यांनी 7 वर्षांपूर्वी पोल्ट्री व्यवसाय सुरू केलाय. बँकांचं 12 लाख रुपयांचं कर्ज घेऊन बागुल यांनी हा व्यवसाय सुरू केलाय. मेहनत आणि योग्य व्यवस्थापन केल्यानं त्यांच्यावरील बँकांचं कर्ज देखील आता फिटत आलंय. आज आपण शांताराम बागुल यांच्या पोल्ट्री व्यवसायाची यशोगाथा जाणून घेण्यासाठी nashik जिल्ह्यामध्ये जाणार आहोत.
nashikच्या अभोणा इथल्या शांताराम बागुल यांच्याकडे 18 एकर शेती आहे. त्यांचं एकत्रित कुटुंब आहे. शेतीकडे 2 भाऊ आणि आई वडील लक्ष देतात, तर शांताराम पूर्ण वेळ पोल्ट्री व्यवसायाकडे लक्ष देतात. प्रत्येकाची जबाबदारी वाटून दिल्यानं शेती आणि पोल्ट्री व्यवसाय फायदेशीर कसा होईल यासाठी प्रयत्न करतायत.
18 एकर शेतीमध्ये आपण 2 बोरवेल्स घेतलेले आहेत, 2 विहिरी आहेत. याच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत 6 एकर शेती ही ठिबक खाली आणलेली आहे. त्याच्यासाठी वेगळा ठिबक हे नॉन ISI घेतलेलं आहे. नॉन ISI घ्यायचा उद्देश असा की ISI ठिबकला कृषी विभागाकडून जशी सबसिडी मिळते, ही सबसिडी न घेण्याचं कारण एकच आहे की सबसिडी मिळेल तेव्हा मिळेल, परंतु जर सबसिडी घेतली असती तर फक्त 2 एकराचंच ठिबक झालं असतं, उरलेल्या 4 एकराचं पाण्याचं नियोजन आम्हाला करता आलं नसतं. त्याच्यामुळे एक वेळ सबसिडी न घेता पाणी महत्त्वाचं आहे असं आम्ही समजलं आणि नॉन ISI ठिबक वापरून पूर्ण 6 एकराचं ठिबक करून ती शेती ओलिताखाली आणलेली.
बागुल यांना पोल्ट्री व्यवसायाची काहीही माहिती नव्हती. 10वी नापास झाल्यानंतर ते लाईट फिटिंगचं काम करत असत. एका मोठ्या पोल्ट्री फार्ममध्ये त्यांना फिटिंगचं काम मिळालं, तेव्हा त्यांनी पोल्ट्री व्यवसाय उभारण्याचं ठरवलं. मात्र घरातील सदस्यांनी विरोध केला. त्यानंतर त्यांनी 10वी पास झाल्यानंतर पुढचं शिक्षण केलं. तसंच कंत्राटी तत्वावर सरकारी कार्यालयामध्ये नोकरी केली. नोकरी करत असताना 7 महिने पगार मिळाला नाही. त्यामुळे त्यांनी नोकरी सोडून पोल्ट्री सुरू करण्याचं प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांनी बँकांकडे कर्जासाठी प्रस्ताव ठेवला. मात्र कर्ज मंजूर होत नव्हतं. बँकांच्या चकरा मारल्यानंतर त्यांना 2010 साली कर्ज मंजूर झालं.
कॉलेज करत असताना एका सरकारी कार्यालयात रोजंदारीने काम करायचो. रोजंदारीने काम करत असताना पहिले सुरुवातीचे काही महिने मला चांगल्या 5,000 रुपये पगार होता. या पगारातून माझं शिक्षण आणि रूम भाडं वगैरे ह्या गोष्टी निघत होत्या. परंतु जसा जसा मी काम करत गेलो तसं तसं माझं 7 महिन्याचं 35,000चं पेमेंट हे सरकारी कार्यालयाकडे अडकलं आणि तिथली एकंदर परिस्थिती पाहिली तर ही माझ्या मनाला न पटणारी ठरली आणि असं जर पेमेंट अडकत असेल तर भविष्यात आपला स्वतःचा उदरनिर्वाह कसा करायचा या विवंचनेत मी शेवटी MCOMचं दुसरं वर्ष पूर्ण करीत असताना शेवटी नाईलाजाने मला ते शिक्षण अपूर्ण सोडावं लागलं. आणि त्यावेळेस मी जेव्हा घरी आलो, घरी पुन्हा आईवडिलांकडे तोपर्यंत ट्रॅक्टरचं कर्ज नील झालेलं होतं आणि हे की मला पोल्ट्री बांधायचं आहे हे मी इच्छा पुन्हा बोलून दाखवली.
सध्या बागुल यांच्याकडे 2 पोल्ट्री फार्म्स आहेत. प्रत्येक बॅचला 7,000 पक्षी निघतात. महिन्याला त्यांना 35,000 रुपये खर्च होतो. योग्य व्यवस्थापन केल्यानं जून 2017 मध्ये ते कर्जमुक्त होणार आहेत.
ह्या शेडला साधारणतः स्टेट बँकेने आपल्याला 12 लाख रुपये कर्ज दिलेलं आहे आणि घरातून आणि इतर नातेवाईकांकडून असे 3 लाख रुपये असं 15 लाखाचा पूर्ण खर्च आलेला आहे. कर्ज हळूहळू कमी होत गेलं. साधारणतः निम्म्या कर्ज पूर्ण झाल्यानंतर मला आज फक्त माझ्यावर 1.5 लाख रुपये कर्ज बाकी आहे. ते जून 2017पर्यंत पूर्ण करून हा प्रोजेक्ट माझा नील होईल.
पोल्ट्री व्यवसाय करत असताना पक्ष्यांची मोठी काळजी घ्यावी लागते. वेळोवेळी जर या पक्ष्यांची काळजी घेतली नाही तर मोठ्या प्रमाणावर मरतुकीचं प्रमाण वाढतं. व्यवसायाला मोठा आर्थिक फटका बसण्याची शक्यता असते. असंच नुकसान बागुल यांना सोसावं लागलं. मात्र त्यांनी व्यवसायातील खाचखळग्यांचा अभ्यास करून व्यवसाय यशस्वी केलाय. तसंच तिन्ही ऋतूंमध्ये पोल्ट्रीमधील तापमान लक्षात यावं यासाठी थर्मामीटरसह अनेक विविध आधुनिक पद्धतींचा पोल्ट्रीमध्ये उपयोग केलाय.
साधारणतः व्यवसाय सुरू करताना कुठल्याही प्रकारचं पोल्ट्रीचं नॉलेज हे मला नव्हतं. फक्त 15 दिवसाचं जिल्हा परिषद nashik यांचं प्रशिक्षण केलेलं होतं, परंतु 15 दिवसात आणि 15 महिन्यात हा फार मोठा गॅप आहे. ज्यावेळेस प्रॅक्टिकली पोल्ट्री क्षेत्रात उतरलो तेव्हा सुरुवातीच्या 2 बॅचेसला जे पहिल्या 7 दिवसात 90 फॅरनहाइट तापमान हे कंट्रोल व्हायला पाहिजे, ते कंट्रोल होत नव्हतं, कुठेतरी चुका होत होत्या. आणि त्यावेळेस पहिल्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात मरतूक झाल्यामुळे पहिल्या सुरुवातीच्या 2 बॅचेस ह्या नुकसानीच्या काढाव्या लागल्या. आणि त्याच वेळेस अशी शंका मनात यायला लागली की का आपण हा व्यवसाय करतोय. परंतु त्यावेळेस बंद करून चालणार नव्हतं. इन्व्हेस्टमेंट झालेली होती, कर्ज प्रकरण पास झालेलं होतं, कर्ज फेडायचं आहे, आज ना उद्या आपण हे कर्ज फेडू. 7 वर्षाची बँकेने मुदत दिलेली, 8वं वर्ष लागलं तरी चालेल, परंतु ह्या कर्जापासून मागे सरायचं नाही असं त्याच वेळेस मनात निश्चित केलं. बॅच जाईपर्यंत साधारणतः 45 ते 50 दिवस आपण करत राहतो. ज्यावेळेस उन्हाळ्यात ठराविक फॅरनाईटच्या वरती तापमान जातं त्यावेळेस आपण पक्ष्यांना पॉलिसी किती प्रमाणात द्यायची त्याचं प्रमाण ठरलेलं आहे, परंतु ते किती त्याचं प्रमाण हे तापमानावर ठरत असतं आणि त्याच्यामुळे थर्मामीटर आपण लावतो. या ठिकाणी CCTV लावलेले आहेत. या CCTVद्वारे आपण 24 तास CCTVमध्ये आपलं शेड हे त्याच्या नियंत्रणाखाली राहतं.
शेती करत असताना नैसर्गिक संकटानं नुकसान होतं, त्यामुळे बागुल यांच्याप्रमाणे शेतीपूरक व्यवसाय सुरू करणं गरजेचं आहे. त्यासाठी कामाची विभागणी आणि नियोजन केल्यास फायदा होण्यास मदत होणार आहे. Jay Sable, Saam TV, Nashik.